नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर E P F O तीन पॉईंट शून्य नवीन वर्षात पी एफ सदस्यांना अनपेक्षित भेट, क्षणार्धात होईल पूर्ण सर होणार सर्व कामे, कोट्यावधी लोकांना याचा फायदा होणार आहे. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता ई पी एफ ओ सदस्यांना ही अनपेक्षित भेट काय आहे व कोट्यावधी लोकांना याचा कशा पद्धतीने फायदा होणार आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, ई पी एफ ओ तीन पॉईंट शून्य नवीन वर्षात पी एफ सदस्यांना अनपेक्षित भेट, क्षणार्धात होईल पूर्ण होणार सर्व कामे, कोट्यावधी लोकांना याचा फायदा. बघा काय आहे update E P F O. देशभरात नोकरी करणारे बहुतेक लोकांची ई पी एफ ओमध्ये पी एफ खाते आहेत. कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटना म्हणजे ई पी एफ ओद्वारे नोकरदारांचे पेन्शन खाते चालवले जाते. देशभरात ई पी एफ ओचे तब्बल तब्बल सात कोटी सदस्य असून या कोट्यावधी सदस्यांना लवकरच लवकरच कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटनेकडून मोठी भेट या ठिकाणी दिली जाणार आहे, जेणेकरून असंख्य सदस्यांना बँकिंग सारख्या सुविधेचा लाभ या ठिकाणी घेता येईल. बघा, ई पी एफ ओ सदस्यांना मिळणाऱ्या बँकेसारख्या सुविधा. खास ई पी एफ ओ सदस्यांना यावर्षी मे जूनपर्यंत ई पी एफ ओचे मोबाईल ॲप आणि डेबिट कार्ड या सुविधा उपलब्ध करून देण्याची तयारी या ठिकाणी सुरू आहे. कामगार आणि रोजगार मंत्री मनसुख मांडविया यांनी गुरुवारी ही माहिती दिली असून केंद्रीय मंत्री म्हणाले की सध्या ई पी एफ ओ दोन पॉईंट शून्य एक वर काम सुरू असून संपूर्ण I T प्रणाली ही अपग्रेड केली जात आहे, ज्याचे काम जानेवारी अखेर पूर्ण होईल. त्यानंतर मे जूनपर्यंत ई पी एफ ओ तीन पॉईंट शून्य सुरू होईल, ज्याद्वारे सदस्यांना बँकिंगसारख्या सुविधा या ठिकाणी मिळतील. बघा, कोट्यावधी ई पी एफ ओ सदस्यांना याचा विशेष सुविधा किंवा लाभ मिळणार आहे. केंद्रीय मंत्र्यांनी म्हटले की ई पी एफ ओमध्ये या ई पी एफ ओ तीन पॉईंट शून्यमुळे संपूर्ण यंत्रणा ही केंद्रीकृत होईल आणि दाव्याच्या निपटारासह या निपटारासह सर्व कामे खूप सोपी होतील. मंत्रालयातील सूत्रांनी सांगितले की ई पी एफ ओ तीन पॉईंट शून्यच्या माध्यमातून ग्राहकांना बँकेसारख्या सुविधा देण्याबाबत आर बी आय आणि वित्त मंत्रालयाशी चर्चा सुरू आहे. ई पी एफ ओ तीन पॉईंट शून्य सुरू झाल्यावर कोट्यावधी सदस्यांना डेबिट कार्ड मिळेल, पण ए टी एममधून संपूर्ण योगदान काढणे हे त्यांना शक्य होणार नाही. केंद्रीय मंत्र्यांनी पुढे म्हटले की सदस्यांना योगदान किती काढता येईल याची मर्यादा निश्चित केली जाऊ शकते आणि यासाठी यासाठी पूर्व परवानगी घेण्याची आवश्यकता नाही.
कामगार मंत्री म्हणाले की आर बी आय दरवर्षी रोजगार डेटा जारी करते. यानुसार दोन हजार चार ते दोन हजार चौदा या यू पी ए कार्यकाळात दोन पॉईंट एकोणीस कोटी नोकऱ्या हे निर्माण झाल्या. तर फक्त तर फक्त दोन हजार तेवीस चोवीस या एका वर्षात मोदी सरकारने चार पॉईंट सहा कोटी नोकऱ्या निर्माण केल्या. यू पी एफ सरकारच्या या सरकारच्या काळात रोजगार वाढ केवळ सात टक्के होती, तर दोन हजार चौदा ते दोन हजार चोवीस दरम्यान छत्तीस टक्के वाढ झाली आहे. मांडविवा मांडविया म्हणाले की दोन हजार तेरा चौदामध्ये रोजगाराचा आकडा हे सत्तेचाळीस कोटी पंधरा लाख होता, जो दोन हजार तेवीस चोवीसमध्ये चौसष्ट कोटी तेहतीस लाखांपर्यंत वाढला आहे. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी आत्ताच पाहिल्याप्रमाणे ई पी एफ ओ या ई पी एफ ओ सदस्यांना मिळणार बँकेसारख्या सुविधा, कोट्यावधी ई पी एफ ओ सदस्यांना मिळणार विशेष सुविधा व तसेच या ठिकाणी आत्ताच पाहिलेली ही जी महत्त्वपूर्ण ई पी एफ ओ तीन पॉईंट शून्य नवीन वर्षात पी एफ सदस्यांना ही अनपेक्षित भेट, कोट्यावधी लोकांना याचा जास्तीत जास्त फायदा होणार आहे. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमचे अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.